ए पोरांनो चला, ए चल पोरे. हम्म
आपण तिकडच राहायचं, इथं नाही यायचं आता.
हा नाही यायचं. कोण आलं रे?
आलो मी आलो.
सोडा.
ही तर माझं दिसतंय.
वैताग आला इथं, राव पण वाट नाही का व्हाय नाही. नवरा एवढा वैताग देतोय की मापाच्या बाहेर, इथं राव पण वाट नाही. मी चालले आता माझ्या माहेरी निघून. ए पोरांनो चला, ए चल पोरे, चल लवकर. इथं लय पप्पा आपल्याला वैताग द्यायला लागला तर चला आपलं, चल इथं अजिबात थांबू नको, चल आपलं तिकडे निघून जाऊ, आपलं मामाच्या गावाला निघून जाऊ. चल चल, इथं अजिबात राहायचं नाही काय नाही, चल आपलं. आणि परत काय करा, तुमचे पप्पा न्यायला आले तर इकडे यायचं नाही काय. येतान का इकडं? तू येणार का?
नाही.
तू येणार का? कुठं जायचंय आपल्याला? कुठं जायचंय?
मामाच्या गावाला.
हा चला मग आता. हम्म
आपण तिकडच राहायचं, इथं नाही यायचं आता.
हा नाही यायचं इकडं, नाही यायचं, आपण तिकडच राहायचं.
पप्पा नाही त्रास देत होता आपल्याला.
हा ना लय त्रास द्यायला लागले तर.
त्यांच्या बरोबर जायचंच नाही कधी,
नाही नाही अजिबात नाही जायचं. तुम्हाला इकडे शाळेत इकडंच टाकायचं, शाळेत पण तुम्ही इकडंच जायचं, अजिबात परत इकडे यायचं नाही काय नाही काय नाही. एवढं वैताग देतात काय, घरात आणून काय देत नाही काय नाही काय नाही. नुसतं दररोज भांडणं करतात भांडणं करतात, पोरांना मारतात, मला मारतात. वैताग आलाय, राहू पण वाटत नाही इथं. आयुष्य आयुष्य जगायचा कंटाळा आलाय मला, नकोच नको वाटायला लागलंय आता.
राहायचंच नाही.
इकडं कुठेतरी निघून गेलेलं परवडलं आता.
हा, आपण डायरेक्ट जंगलातच राहायचं.
आपण.
आपण आपल्या तिकडं जायचं मामाच्या गावाला, इथं कधीच नाही यायचं.
हा तिकडं जाऊ आता. नाही नाही इकडं नाही यायचं आता परत. भैया तुला यायचंय का परत इकडं?
नाही, मला येतच पण नाही विषय इकडे. मला बी नाही येत, नुसतं तर, अं, हे करते, त्रास देतोय आम्हाला.
मग काय आता नाही यायचं इकडं परत.
ए, मी आलो रे. कुठं चालला तुम्ही?
कोण आलं रे?
आलो मी आलो.
कशाला आला का तुम्ही?
अरे कुठं चालला तुम्ही?
आम्ही चाललो निघून तिकडं आमच्या माहेरी. इकडं कुठे गाडी घातली आहे गावतात?
इच्छा गावात गेलो बाबा. अरे तो तुमच्यामुळे सगळा राडा व्हायला लागला. मला काय गाडी पकडाय नाही काय नाही. तुम्ही न सांगता निघून आलाय. तुम्हाला बघितलं पाहिजे. हा चप्पल चप्पल तर निघा नाही.
आम्ही काय केलंय?
बोल.
आम्ही चाललो आमच्या माहेरी चालले मी आता.
नाही नाही तू बोल. तू चालली कशाला?
मला काही इथं राहायचं नाही काय नाही.
का चालली या?
मला नाही राहायचं इथं,
काय झालं प्रॉब्लेम?
नाही राहायचं मला.
आ
तुम्ही एवढा त्रास देता तर मला इथं इट आलाय तुमचा आता, राहू वाटा नाही. इटून गेले मी.
इटली वास आहे ना इटलेला?
हा इटली इटली मी आता, मला राहायचंच नाही इथं.
कस काय
माझं मन विटलं विटलं, इटली नाही विटलं. आता निघाले मी आता.
इटलं इटलं बिटलं मला सांगायचं नाही. इटलं बिटलं आणि मला दररोज कोण घालणार पिटलं, असे माझी काय तू अवस्था करू नको. तू माझ्या बरोबर ये, माघारी चल. ए कुठं जायचं का रे?
हा.
आ का तुला कळत नाही का? तुला पप्पा बर राहायचं का मम्मी बर राहायचं एकदा ठरवू.
मम्मी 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 मम्मी.
आ तुला रे आ
बघा पोरं सुद्धा तुमच्या बरोबर राहायला नको म्हणायला लागले.
मम्मी बर राहायचं?
आम्हाला सगळ्यांना तुमचा वैताग आलाय. तुम्ही काय करा, तुमचं तुमचं तिकडे पिठलं करा नाहीतर फिटलं करा, काय पण करा खावा. आमचं आम्ही निघालो आता. मला इथं राहायचं नाही.
मी तुम्हाला एकदा विचारतोय, माझ्या बरं यायचं का नाही?
मला इथं आम्हाला राहायचं नाही, आम्हाला राहायचं नाही. मी पिशवीत कपडे घेतले, आमचं आम्ही चाललो. आम्हाला आम्हाला तुमची गरज नाही.
दाखव कपडे, दाखव थांब, दाखव कपडे, दाखव दाखव कपडे मला, मला कपडे दाखव.
मी कशाला दाखवू? मी कशाला दाखवू कपडे? मी नाही दाखवणार.
माझ्या वस्तू घेऊन चालली असं मला डाऊट आलाय.
तुमच्या वस्तू कशाला नेऊ मी? तुमच्या वस्तूचं काय मला लोणचं घालायचंय काही?
मा माझ्याच वस्तू घेऊन चाललीस तू मला वाटतंय.
तुमच्या वस्तू काय आहे माझ्याकडे?
आ बघू दे ना मला, बघू दे, बघू दे मला, नक्की बघू दे काय ते.
तुमच्या वस्तू काय नाही. नाही, तुमच्या वस्तू काय नाही. जा तिकडे.
नाही नाही, माझ्या वस्तू मला बघू दे.
तुमच्या वस्तू काय नाही.
अरे पोरांनो, तुम्ही मला ढकलू नका, मला बघू दे.
तुमच्या वस्तू काय नाही. तुमच्या वस्तू काय नाही. तुमच्या वस्तू काय नाही आमच्याकडे. सोडा.
दाखवा माझ्या वस्तू, बघू द्या कोणत्या त्या.
तुमच्या वस्तू काय आहे तिथं?
मला वाटतंय माझे कपडे घेऊन चालली काय.
तुमचे कपडे कशाला नेऊ मी? तुमच्या कपड्याचं मला काय करायचंय?
आ, दाखव इकडं, नाही तर
तुमच्या कपड्याचं मला काय करायचंय? सोडा.
अयो लय मारलं.
बघा तुम्हाला पोरं सुद्धा मारायला लागले तर.
अयो
असला वैताग आलाय आम्हाला तुमचा तर.
अयो कोणी हाणलं?
त्याच्यामुळे चालले मी माझ्या माहेरी निघून आता.
लय बहुत लग गए मुझे.
चला रे पोरांना आपलं झोपू दे. चला चला चला. तसंच पडू पडतो.
ए, थांब ना, लागले मला तेवढे माझे कपडे दा दाखवून जा, मला बघू दे नक्की.
कपडे माझेच आहेत ह्याच्यात, तुमचे नाही कपडे.
तू ये इकडे, मला लागले.
धरा बघा तुमचे काय कपडे आहेत बघा. धरा बघा तुमचे काय कपडे घेतलेत का मी.
अयो
धरा घ्या. तुमचे कशाला काय कपडे आणू मी?
तुझे कपडे, तुझे कपडे म्हणती, ही तर माझं दिसतंय. तू घालती काय चोरून चोरून?
मी कशाला चोरून घालू तुमचे कपडे?
ही माझीच लंगोटी या, मी ह्याची लंगोटी बनवतो सकाळी आंघोळ झाल्यानंतर तिथे घालायला.
हा तुमचीच लंगोटी आहे, ठेवा. शी,
आ, अरे माझं काय हे?
ही काय
अरे ही माझी पॅन्टीच आहे की
नाईट पॅन्ट आहे का काय
नाही? छोटी ते बघ बरं बसती का मला?
कुणाला?
तुला नाही ग, मला लय बारकी पडती पाहायची काय?
अरे देवा, ही कपडे काय झालं माहितीये का? मी राग राग कपडे तुमच्या आणली वाटतंय.
हा तुला कळत नाही का?
तुमच्याच कपड्याची पिशवी आणली. माझे कपडे पण तिथंच होते. मला वाटलं माझे पण पिशव्याची, माझ्या कपड्याची पिशवी असलीच आहे लाल कलरची. मला वाटलं त्यात माझेच कपडे आहेत, मी तुमचेच घेऊन आले. आता मला परत जावं लागन कपडे आणायला.
घरी यायचं नाही.
मग कुठं जायचं?
संपला तुझा तुझा खेळ समाप्त, समाप्त झालं.
अय बोट संपला. हा संपला संपला हा संपला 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 हा समाप्त समाप्त.
हा
मी पण अशी पण जाणारच आहे. मला असं पण तसं पण इथं राहायचंच नाही. मला असं पण इथं राहायचं लय वैताग आलाय आता. मी जाणार म्हणजे जाणारच आहे.
ही पोर ही पोरगी काय नाही घेऊन जायचं.
पोरं घेऊन सगळे घेऊन मी जाणार आहे. मी सगळं घेऊन जाणार आहे. पोरांना घेऊन जाणार आहे, सगळं घेऊन जाणार आहे. तुमचं तुम्ही इथं एकटंच राहा. तुम्हाला एकट्याला राहायची इच्छा आहे ना, आहे का नाही इच्छा एकट्याला राहायची? मग बिनधास्त एकट्याने राहायचं. माझं काय म्हणणं नाही. मी काय माझे काय हातपाय मोडले नाही तर तिकडं मी कष्ट करून जगन आई बापाच्या घरी. आणि नाही जरी कष्ट केलं तरी तिथं आयतं बसून पण खाऊ शकते. मला काय कोणी टाकून दिलेलं नाही तिथं.
तू टाकून देणारी वस्तू नाहीस. तू तुला कोण टाकून देणार आहे? मी टाकून देणार का तुला? तुला तुझ्या घरचे टाकून देणार आहे का? तुला कोण टाकून देणार आहे का?
मग कशाला एवढं येड्यावानी करता? कशाला मला वैताग देत असता?
जीवनामध्ये नवरा बायकोचे भांडणं होतात, भांड्याला भांडं लागतं, तिथल्या तिथं राग सोडून द्यायचा, व्यवस्थित राहायचं. चुकला असेल माझ्याकडून तर माफ कर, आणि तुझ्या कोण चुकला असेल तरी मला माफ कर.
हा तुम्हीच माफी मागायची, मी नाही माफी मागणार, कारण माझी काहीच चुकी नाही, त्यामुळे मी काय माफी मागणार नाही.
माफी मागावीच लागेल, माफी मागावीच लागेल.
मी माफी मागत नाही, विषय संपला. मी मी माफी मागत नाही. मला माफी मागायची सवय नाही कोणाला, कळलं का? मला माफी मागायची सवय नाही, कारण कसं आहे, चुकलं तर मी माफी मागते, कळतंय का? चुकलं तर माफी मागते, माझी चुकी नसेल तर मी माफी मागत नाही.
तू माफी मागत नाही मग काय मागती?
हा माझा हा माझा गुणधर्म आहे, हा माझा गुणधर्म आहे.
माफी मागत नाही बरं, मग साड्या मागती, कानातलं मागती, गळ्यातलं मागती.
तो माझा तो ते माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. कशाला
आ लोक म्हणते का? आ लोक म्हणते का एवढं टेन्शन दिलं मला, तुमचं हिरो सुटतात. माझा लोकमान्य अधिकार आहे, माझा जन्मसिद्ध हक्क मी मिळवणारच. कसलं सुद्धा हक्क. आ
साड्या तुम्ही मला घेणं, कानातलं घेणं, नाकातलं घेणं हा तुमचा अधिकार आहे आणि तो माझा जन्मसिद्ध हक्क आहे तुमच्याकडनं मिळवणं, आणि ते मी मिळवणारच, कळलं का? त्यामुळे पुढचं फाडफाड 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 जास्त करायचं नाही, कळलं?
मला वाटतं चिडले, राग आलाय मला आता. माझी सटकली, आता माझी सटकली, मला राग येतोय.
सटकली तर तिकडे दगडाला दडका घ्यायचा सटकायला, इकडं नाही. शपथ. कशाला नाटकं करायची, कशाला नाटकं करायची, ती नाटकं कशाला करायची? मला पण वाटत.
अरे दगड लागला जोरात डुंगणाला, डुंगणाला दगड लागला. अगं हा दगड आहे का काय? त्या गावात गेलो रे, हा दगड.
आता मारली काय केलं? माफ करा बा, माफ करा बा. चला मला एवढं नका आणू. चला चला पोरांनो या, चला चला.
आता परत येड्यावानी करणार का?
नाही बाबा, माफ करा, माफ करा, माफ करा.
येड्यावानी करणार का? नाही तर परत इकडे तुम्हाला जंगलात आणि हाणायला मग.
नाही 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 ग पोरांनो, माफ करा,
नाही, परत जर येड्यावानी केलं ना, परत येड्यावानी केलं ना, हेच जंगलात आणून तुम्हाला इथं. कळलं का?
माफ करा.
ऐकलं का?
ऐकलं बाबा, ऐकलं.
परत जर येड्यावानी केलं तर हेच जंगलात आणून ठोकून तुम्हाला. कळलं ना?
आता काय सांगायचं, दगड लागला मला कुठला असता बाबा, वाचलो.
दगड राहून दे बाजूला, तुम्ही सांगा परत परत आम्हाला त्रास देणार का?
हा हा माफ कर. नाही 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 नाही, त्रास नाही करणार, काय नाही करणार.
आणि मला
दीदी तुला कपडे घेतो, तुला कपडे घेतो. दीदी तुला पॅन्ट शर्ट घेतो, तुला पैंजण घेतो बाबा.
आणि मला साडी, मला साडी
हा तुला पण गाव गाऊन घेतो का?
गावन नाही, मला साडी पाहिजे पाच हजाराची.
अयो तुला दहा हजार साडी घेतो बाबा, पण चल लवकर तुला तुला गॉगल घेतो, तुला सगळंच घेतो. हा तुला काय घ्यायचं बाया?
ठीक आहे.
अयो हा आम्हाला द्या घंटा.
तुम्हाला काय घेता? तुम्हाला
हा हलवत हलवत जातो आम्ही घंटा देऊन.
घंटा.
हा तुम्हाला दिला आमच्या घंटा राहणार आहे काय बाबा? चला तुम्हाला सगळं घेतो बाबा, चला.
चला चला रे पोरांनो, चला.
ओके, सर्वांना
जय भीम.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा, कमेंट करा.
कमेंट करा आणि शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ कसा झाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.
ह्याचा पण पार्टी येणार आहे, ध्यानात ठेवा मित्रांनो. बाय, भेटू नवीन पार्टमध्ये. बाय
चल ना बाय.
Bye bye.
Bye.